P10 News में आप सभी दर्शकों को स्वागत है। नमस्ते।
अहेरी उपविभागाचा जिल्हाधिकाऱ्यांकडून आढावा. GADCHIROLI, 28 जुलै 2025. जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांनी अहेरी तालुक्यात विकास योजनांची, पूरप्रवण भागांची आणि रस्त्यांची पाहणी केली. पूरग्रस्त भागात तात्काळ पंचनाम्याचे निर्देश देत नुकसानग्रस्तांना मदत आणि पुनर्वसनासाठी उपाययोजना सुचवल्या. उपजिल्हा रुग्णालय एका महिन्यात लोकार्पणासाठी तयार. अहेरी येथील 100 खाटांचे उपजिल्हा रुग्णालयाचे काम एक महिन्यात पूर्ण करून लोकार्पणासाठी सज्ज ठेवण्याचे निर्देश. राष्ट्रीय महामार्ग आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रस्त्यांची पाहणी करत गुणवत्ता तपासणी आणि तक्रारींचे त्वरित निराकरण करण्याचे आदेश. विकास योजनांचा आढावा, विद्यार्थ्यांना प्रेरणा. एकलव्य मॉडेल स्कूल आणि नागेपल्ली जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांशी संवाद साधत चांगले शिक्षण घेण्याचे आवाहन. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत निधी वाटपाचा आढावा, बचतगटांना ट्रॅक्टर, वीटभट्टीसाठी धनादेश वितरण. महाराजस्व अभियान आणि सुरक्षा आढावा. नागेपल्ली येथील महाराजस्व अभियानात नागरिकांच्या अडचणी सोडवण्याचे निर्देश. प्राणहिता CRPF कॅम्पला भेट देत सुरक्षेचा आढावा. स्थानिक लोकप्रतिनिधींशी चर्चा करत समस्यांचे निराकरण करण्याचे मार्गदर्शन.